मजा येणार आहे आणि आम्ही लोक जाणार आहे गणपतीपुळेला. चला, फर्स्ट टाइम जातोय मित्रांनो. आमच्या साईडलाच आहे, पण मी कधी गेलो नव्हतो. तर आता फर्स्ट टाइम जातो, मी फर्स्ट टाइम दर्शन घेईल आणि तुम्हाला सुद्धा देईल. तर कमेंटमध्ये गणपती बाप्पा लिहायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा, जास्तीत जास्त शेअर करा. चला तर पूर्ण बघूया ब्लॉग. ट्रेनचे व्हिडिओ सुद्धा दाखवेल मी तुम्हाला. तर मित्रांनो, आता इकडनं तर गर्दी नाही भेटणार मला, पण वा, आता इकडनं गर्दी नाही भेटणार. दादरवरून थोडं पुढे जायला इश्यू होणार आहे मला, कारण की तिकडची पब्लिक नुसती धावपळ करणारी आहे. थोडं रश असणार, उभ्याने जावं लागेल. इकडे विरारला आता फक्त उतरणारी पब्लिक आहे. आता ट्रेन कुठून आहे फास्ट पकडतो. मित्रांनो, आता मी ठाण्याला पोचलो आहे. रात्री बाराची ट्रेन आहे. आता मी मामाकडे जातो, थोडं जेवतो बिवतो, नंतर आम्ही मग परत साडे अकरा वाजता येऊ. आता घरी जातो. निर्वी माझी वाट बघते, जरा जातो. चला तर मित्रांनो, रात्री आता मी व्हिडिओ बनवेल ट्रेनची मज्जा. नाईट आहे, नाईटचं काय तुम्हाला व्ह्यू दिसणार नाही. व्ह्यू दिसेल तर मॉर्निंगचा दिसतो. आता कायच करणार. पण तुम्ही गणपती पुळ्यातला व्ह्यू पॉईंट विसरू नका. मी आवडीने काढेल तुमच्यासाठी. काय तर फायनली मित्रांनो, आता आम्ही निघालो इकडनं आणि रात्रीचे बारा वाजले आहेत.
बिहारी कर.
आमची एकची ट्रेन आहे. आता आम्ही ऑटोवाल्याला कॉल केला, तर ऑटोवाला I think हाच ऑटोवाला आहे.
हा, तोच आहे, तोच आहे.
तर आता ऑटो येते. माझी मावशी आणि मामा. आता आम्ही निघालो इकडनं. चला तर जाऊया गणपतीपुळ्याला. Bye bye. हा, थंडी वाजते मित्रांनो.
शनिवारी, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि रविवार.
पूर्ण शांतता आहे आणि थंडावा आहे आणि कोकणात जायची मजा तर वेगळीच आहे. रत्नागिरी
चला, आता आम्ही रत्नागिरीलाच भेटू ट्रेन मध्ये.
ना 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 ना.
आता आम्ही ट्रेनला ट्रेन पकडणार आहोत रत्नागिरीची.
रत्नागिरीची ट्रेन पकडणार आहोत आता आम्ही, असं निर्वी सांगते आपल्याला.
हा, मी सांग तुम्हाला.
तर निर्वी आपल्याला गाईडलाईन करणार आहे रत्नागिरीला कसं जातात आणि कसं काय काय.
नाही, मला नाही माहित, पप्पाला माहितीये, मला नाही माहित काय.
तुला काय माहिती आहे मग?
काहीच नाही माहिती मला. जायचं माहितीये, यायचं माहिती आहे.
बस खाने का पिने का सो जाने का.
हा, पुन्हा बॅग भरून आणलं खायचं, तर तेवढं माहिती आहे.
<laughs> हो, खूप मजा येते आणि खूप मस्त वाटतंय. आता ट्रेनला यायला अजून एक तास आहे. आता आम्ही एक तास इथे असंच काय ना काय टंगळ मंगळ करणार आणि नंतर मग ट्रेन आल्यावरती ट्रेनवरती चढणार. व्हिडिओ आवडीने बघा, प्लीज सपोर्ट करा ना. माझ्याकडे आयफोन आहे ना कुठला फोन आहे, माझा गरीबाचा साधा simple Oppo A fifty three phone आहे. तर तुम्ही व्हिडिओ आवडीने बघा मित्रांनो, प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. का निर्वी बेटा, का हुआ? एकदम साफ कोरमट गई हो आप. निर्वीला आली आमच्या झोप. आता निर्वी ट्रेन मध्ये होणार आहे ढूस. निर्वी आता झाले फूस. झोपणार ना ट्रेन मध्ये आता? कंटाळली आहे ती, तिचा फोन नाही आहे. फायनली आपली one one nine zero double one train आलेली आहे. चलो, पूर्ण खाली ट्रेन आहे मित्रांनो, का बंद ठेवलंय बघा, जनरल डबे पूर्ण खाली आहेत. आता आमचा एस थ्री आहे मित्रांनो. ट्रेन सुटली आहे, आता काय समजणार नाही, रात्रीचा वेळ आणि व्ह्यू पण दिसणार नाही. तर मी आता तुम्हाला डायरेक्ट सकाळचा व्ह्यू दाखवेल पोहोचल्यावरती. आता मी झोपून जाणार आहे मित्रांनो. आता सर्व निर्वी पण थकले आहे, मावशी पण थकले आहे, मामा पण थकले आहे. आता आम्ही सर्व झोपून जाऊ. आता झोपताना कायच व्हिडिओ बनवणार आहे. निर्वी आमची थकली आहे, आता निर्वी सोबत मस्ती करू शकत नाही मी आणि व्ह्यू पण दिसणार नाही. आमची ट्रेन सुटली आहे मित्रांनो. चला तर बाय बाय, भेटूया सकाळी.
आता माझी झोप बिलकुल उडाली आहे. आता मी नाही झोपणार आहे. आता
पण मी तर झोपणार आहे आता, मी दमलोय बाई.
पहिला पहिला झोप येत होती, आता नाही येत मला झोप. एकदम उठली आहे.
तू ना आता झोपायला लागणार आहे आपल्याला, सकाळी जायचं आहे.
अरे सात वाजता तर उठायचे ना, कशाला झोपायची गरज आहे?
सातला उठायचं आहे, नाही सहाला उठायचं आहे आपल्याला. मग आता
हा म्हणजे तेच तेच same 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 but different.
same same काय नसणार, No same same.
No money no honey.
तर तू पण झोप, मी पण झोपतो, मामाला पण झोपते, मावशीला पण झोपते,
सगळे झोपा.
सगळे झोपा. तर आता आम्ही अर्धी व्हिडिओ सकाळी चालू करू. सकाळी मेन ब्लॉग तयार होईल आमचा. चला तर मित्रांनो, बाय बाय.
आणि आम्ही तुम्हाला जेव्हा आम्ही म्हणजे ट्रेन रत्नागिरीला पोहोचेल ना तेव्हा आम्ही तुम्हाला सगळं डिटेल्स सांगू.
येस, चला तर मित्रांनो, bye bye, good night, take care.
Bye.
मी डान्स करते आमची.
Skibidi top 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 top, yes yes yes, skibidi skibidi skibidi. चला आता आम्ही झोपावे, आता लवकर उठावे. चला bye bye, tata, good bye, sweet dream. चला झोपा झोपा, चला बंद करा, झोपा आता. तू पण झोप रे जरा. चला बाय बाय. आता आम्ही झोपणार आणि उद्या सकाळी लवकर उठून आम्ही सगळी डिटेल्स सांगू.
Good morning. आम्ही उठलोय, आता ब्रश करतो. मित्रांनो, सकाळचे धोके बघा, बाप रे, काय रोडच दिसत नाही. आता आमची ट्रेन संगमेश्वरला आलेली आहे, सिग्नलला थांबले आहे मित्रांनो. आता direct Ratnagiri. Friends, good morning. आता मी उठलेलो आहे, सकाळचे पाच वाजलेत आणि आमची ट्रेन संगमेश्वरच्या रोडवर थांबलेली आहे. आता थोड्याच वेळात आम्ही एक अर्धा तासात पोचून जाऊ आता रत्नागिरीला. इथे थांबत नाही तरी सिग्नल लागले आणि थांबले ट्रेन. तर आता ट्रेन जशी सुटेल तसं मी पुढचा प्रवास तुम्हाला दाखवेल. आणि आता मॉर्निंग झालेली आहे, आता मॉर्निंगचा व्ह्यू तर तुम्हाला दाखवणारच. चला तर पूर्ण बघूया व्ह्यू आणि पूर्ण ब्लॉग.
तर आता आम्ही थोड्या वेळाने रत्नागिरीला पोहोचणार.
रत्नागिरीला पोहोचणार आहोत. हबीबी कम टू रत्नागिरी करणार तिकडे.
रत्नागिरी आपण तिकडे एन्जॉय आणि दर्शन करणार आहोत.
येस, मी तर बाई मस्त पोहायला जाणार समुद्रात.
ट्रॅव्हलिंगचं पण आम्ही काढणार आहोत आणि आज साती वेळा आम्ही बीचला पण जाणार आहोत.
कुठला बीच?
माहित आहे
तो वारे वारे कुठला?
मला, तुझ्या स्वतःला तरी माहिती आहे कधी मला विचारलं?
मला नाही माहित म्हणून तुला विचारलं मी.
मला पण कुठे माहिती आहे
चला तर बघूया, आम्हाला पण नाही माहित आहे. मामा आम्हाला सरप्राईज देतोय, तर तुम्हालाही सुद्धा सरप्राईज असेल.
तिकडे. तर आता मी आहे ना दादासाठी काहीतरी गिफ्ट आणलं, आता मी त्याला देते. ओके, आईज क्लोज कर. हा आता असं कर पुढे.
निर्वीने मला माझेच इयरफोन्स दिले.
<laughs> हे तुला हवं ब्रॅक झालं. हे दादाचे एअरपोर्ट्स आहेत, हे दादाचे ते माझे नाही. मी नाही घेतले, मला पैसे नाही आहेत अजून पण.
का पैसे नाहीत तुझ्याकडे?
मी अजून कमवते कुठे, स्कूलला जाते.
स्कूलला जाते,
हा मग
मग जॉबला कधी जाणार?
जाऊ मोठी होणार
कधी मोठी होणार?
ते मला ना माहित,
असं कसं नाही माहित?
ते फ्युचर मध्ये डिसाईड होणार ना.
असं थोडी असतं.
हा अरे आता मी फोर्थला आहे, तर आता थोड्याच वर्षांनी आपण आपण बोलू शकतो.
तू डिसाईड करणार ना. हम्म.
तर मी बोल वर्षांनी बोलले ना, मी महिन्यानी नाही, वर्षांनी.
वर्षांनी. तर आमच्या आमची निर्वी थोड्याच वर्षांनी मोठी होऊन जॉबला जाणार आहे.
हा
तुम्हाला काय घेणार जॉबला जाऊन?
जे मला भेटेल ते मी घेणार.
<laughs>
ओके, तुला काय बनायचं होतं?
आता आमची ट्रेन रनिंग मध्ये आहे. आता आमची ट्रेन रनिंग मध्ये आहे मित्रांनो. आता थोड्याच वेळात भाई रत्नागिरी येणार आहे आणि आम्हाला खूप उत्सुकता झाली आहे रत्नागिरीला गणपती बाप्पाच्या दर्शनाची.
ए दादा,
तर आम्ही आता
आम्ही गणपती बाप्पांचे दर्शन तुम्हाला पण दाखवू घरी बसून.
येस, तुम्ही घरी बसल्या बसल्या गणपती बाप्पाचं दर्शन करू शकता. आम्ही सुद्धा करू. आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका मित्रांनो. हा नाही,
काय?
तू पण लिहिणार ना कमेंटमध्ये गणपती बाप्पा?
हा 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 माझ्याकडे पण फोन आहे, घरी गेल्यावर लिहिणार. आता माझ्याकडे फोन आहे, घरी गेल.
सर्व मित्रांना सांग
कमेंट्स मध्ये गणपती बाप्पा मोरया विसरू नका लिहायला, प्लीज लिहा.
प्लीज. आता मी तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवतो. पूर्ण धुके धुके झालाय रत्नागिरीतली मजा.
पूर्ण असं वाटतंय की सिक्स ओ क्लॉकला असतो ना विंटर सीझन मध्ये एकदम फॉग फॉग तो पूर्ण झालाय जाताना पण.
पूर्ण गावच दिसत नाही मित्रांनो, पूर्ण धुके धुके झालंय बघा, काहीच दिसत नाही, काहीच म्हणजे काहीच दिसत नाही. तुम्ही स्वतः बघू शकता. आणि ती खाडी होती तर खाडी आपल्याला दिसली सुद्धा नाही. ट्रेन आपली फुल फास्ट आहे. वा, उशी आलेलं आहे उशी. तुम्हाला दिसत असेल समोर काय दिसत नाही. किती फास्ट, किती एकदम जास्त गतीने धुके होत आहेत. वाव, बंदर मामा
हा, सगळे फुल गेले.
हाय. वाव, हीच तर आमच्या कोकणाची शान आहे.
छान आहे, मेन छान हीच आहे.
हा गारवा.
सातारा बितारा साईडला पण नाही वाटत असं वातावरण भेटणार. ते कोकणात बिकणात वातावरण कुठेच नाही आता.
हम्म
हो, ते सातारा
कोकणाशिवाय काय, कोकण कोकण आहे.
सातारा बितारा काय नाही, सगळीकडे
तर कोकणात येऊन बघा का सर्व भेटला.
वातावरण वेगळं आहे.
काटे आले अंगावरती, एवढी थंडी आहे गावाला. हबीबी काम टू कोकण. वाव, स्टेशन इलो बोके, तर बोकला कोण यो बघा बोके. हा स्टेशन फक्त खास माणसांसाठी आहे, माझ्या भावासाठी आहे, जो रोज घरी भोकत असतो नुसता कुत्र्यासारखा, भिकारी सारखा. फक्त भावाला मेन्शन करेल मी हा स्टेशन. आपली ट्रेन बघा किती मस्त आणि अशा छानशा गतीने पुढे पुढे जाते रत्नागिरीच्या ओरला. असा टर्न मागून सुद्धा असणार. पुढचाच बघूया, मस्त वाटतं बघा.
आता थोड्याच वेळात झिरो एक एक नऊ नऊ झिरो एक ही ट्रेन थोड्याच वेळात. आता सनसेट पण आपला होतोय. ओ देखो, नाही तिकडे. फायनली फ्रेंड्स, रत्नागिरी. धूप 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 धूप. फायनली आम्ही पोचलो आहे रत्नागिरीला.
रत्नागिरी.
आता आम्ही तिथे आता थोडं नाश्ता विष्टा करू.
भूक लागली आहे, तर आता नाश्ता करून आम्ही रिसॉर्टला जातो.
भूक लागले. आपले दोन पेलवान बघा.
तो छोटा छोटा कुत्रा.
पण आता कंटिन्यू ब्लॉग करूया की आपण रत्नागिरीचे नंतर ब्लॉग करूया?
कंटिन्यूस ब्लॉग करूया, कंटिन्यूस ब्लॉग.
खूप मस्त आहे यार रत्नागिरी स्टेशन सुद्धा.
मी पण आली.
तू तर आलीच आहेस. खूप भूक लागली, आता आम्ही नाश्ता करू मित्रांनो.
हा, मग मी इकडे आलीच आहे तुझा ब्लॉग. आता आम्ही direct Konkan
This is Ratnagiri station.
welcome to Ratnagiri railway station आहे, स्टेशन नाही आहे.
हबीबी कम टू रत्नागिरी. घाट आहे, घाट घाट. वा, रत्नागिरीच्या आंब्यांची आणि खान. बघा, उद्योग करायचा तर असं करायचा. जिथे तिथे बघतोय मी आंब्याचं झाड आहे. अरे.
काय मी इकडे येणार आहे, या स्पॉटचं नाव नाही सांगणार मी तुम्हाला, नंतर सांगेल ब्लॉगमध्ये ना. नाही तुम्ही परत आम्ही इकडे येणार आहे. मी आता जेव्हा बाहेर पडेल तेव्हा ब्लॉग बनवेल आणि मी तो ब्लॉग दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघेल, टाकेल. हा ब्लॉग मी इकडेच संपवतो. चला तर मित्रांनो, बाय बाय. आता आम्ही हे जाऊ बीच बीचवरती फिरणार आहोत. तुम्हाला सर्व ब्लॉगमध्ये दाखवेल मस्ती आमची. मी, निर्वी, मावशी, मामा खूप एन्जॉय करणार आहोत. तुम्हाला सुद्धा दाखवू, दर्शन सुद्धा होईल, दर्शन सुद्धा करून देऊ तुम्हाला. तुम्ही पण करा, आम्ही पण करू. चला तर मित्रांनो, बाय बाय. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. दुसरा दुसरे व्हिडिओ दुसऱ्या ब्लॉगमध्ये. Bye bye.